पृथ्वीराज राजमाने जे स्वतःला वकील असे समजतेत त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन की हा जी शेतकऱ्यांचा जो निर्णय झालेला आहे महसूल मंत्र्यांच्या सरकारकडनं म्हणजे महाराष्ट्र शासनाकडनं जे निर्णय झाला त्याबद्दल त्यांनी सांगितले की हे बोळवून केलेली आहे मग आमचा एकच प्रश्न आहे की ही जर बळवण केली असेल तर तुम्ही कोर्टात कशाला जात आहे हा निकाल जर बोगत असेल किंवा बळवण असेल तर कोर्टात कशाला जात आहे स्टे आणायला जाऊच नका ना जर बरोबर नसेल हा बळवण आहे किंवा खोटात निकाल आहे किंवा की कि आपलं तात्पुरतं इलेक्शनसाठी दाखवलं आहे असं दाखवलं आहे असं ते म्हणते तर मग त्यांनी कोर्टात जाऊन हे साधा करीत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्वी प्रांत निकाल झाला होता प्रांत साहेब प्रांत मॅडमने निकाल केला होता त्या निकालाच्या विरोधात त्यावेळेला रिग्राऊंड सुरू झालं आणि एकच झालं म्हणजे एका शेतकऱ्याचं झालं तो तोपर्यंत त्यांना काळाला कर त्यांनी करेक्टरकडे जाऊन स्टी आणला तिथून निकाल फिरवला तिथून परत अपील केलं शेतकऱ्यांनी कमिशनरकडं त्यावेळेला सुद्धा त्यांनी तिथेही त्यांचा राजकीय दबाव काय त्यांचं काय असेल ते अशा पद्धती वापरून तिथेही निकाल पेटाळला गेला त्यानंतर आम्ही सगळे शेतकरी जे जवळजवळ तेराशे शेतकरी आहेत आणि जवळजवळ पावणे चार हजार एकर जमीन आहे की ही त्यांच्या त्या त्या शेतकऱ्यांना काही करता येत नाही ना, ना त्या पी एम किसान आहे ना त्यांना शेतकरी दाखला मिळतो ना त्यांना कर्ज मिळतं ना का त्यांचं वारसदार होतो वारस, वारस लागतो ना कोर्टात जामीन स्वतःचा होता होत होता येत नाही अशा परिस्थितीत आज ते पाच सहा वर्ष झालं शेतकरी घायला आलेले आहेत आणि पाक नुस फार त्यांचं नुकसान झालं आहे त्यांना कुठेही कर्ज मिळत नाही म्हणून आम्ही महसूल मंत्र्यांच्याकडं अर्ज दाखल केला या निर्णया त्यांच्या निर्णयाच्या विरोधात निर्ण निर्ण आणि मग तीन वर्ष जवळजवळ चाललं तिथं कोर्टात गेलं हायकोर्टात कोर्टात गेलं काही कारण असतो तिथून परत माघारी आलं परत दोन मंत्री झालं ती लगेच झालेलं नाही इलेक्शन दरम्यान हे ती तीन साडेतीन वर्ष झाला हा कार्यक्रम चालू आहे त्यांच्या महसूल मंत्र्यांशी जे आणि महसूल मंत्री एक रेव्हेन्यूचं कोर्टच आहे ते काय असं बळवून करणार ते निकाल काय असा खाजगी कोणाचा नाही मंत्र्याचा त्या त्या डिपार्टमेंटचा निकाल आहे आणि त्या निकालामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की दोन हजार आठच्या आधीचा जी परिस्थिती होती ती ताबडतोबीनं करण्यात यावी आणि सातारा आणि महसूल खात्या आपल्या ज्या तुमच्या कमिशनरचा हा दोन्ही अर्ज त्यांनी रद्द ठरवलं निकाल आणि त्यांनी त्यांचा निकाल दिलेला आहे त्यात पहिल्यांदा म्हणले की दोन हजार आठच्या आधी जसं होतं सगळ्या शेतकऱ्यांची नावं होती सगळं तसंच ठेवावं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सगळं प्रकरण तहसीलदारकडं अधिकार कोणाला आहे तर तहसीलदारला आहे कशाचा आहे रिग्रँडचं करायचा तर तीन महिन्यामध्ये त्यांनी रिग्रँड करावं आणि त्या त्या शेतकऱ्यांना रिग्रँड ह्याचा अर्थ असा की ही जी नावं रह जी पोखळीच्या नाव राहणार आहेत आता ती नावं रिग्रँडमध्ये उडणार आणि नुसतं फक्त जे आता स्वतः जमीन गेले शंभर वर्षे लोक असतात त्यांच्या नावावर राहणार यांचं नाव कमी होणार रिग्रँड ग्रँड झाल्यानंतर म्हणून त्यांची ही सगळी धावपळ चालली आहे आणि ते म्हणतात की दुसरा एक त्यांचा मुद्दा होता की आम्ही कोणाला त्रास दिला नाही आता माझ्या मी ज्यावेळी इलेक्शन उभार राहिलो तेव्हा धैवडे मिळत हेच लोक होते त्यांनी सांगितले की आम्ही जी सी बी लावू जर तुम्ही विरोधात मतदान केलं तर घरं पाडू ही समोरची घटना आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे उठायचं सुटायचं आणि त्या कोलेमळा आणि मळा बाकीच्या कुठे मराठा समाजात जाऊ शकत नाहीत दम द्यायला ही धनगर समाजात जाऊ शकत नाहीत हे फक्त जी गोरगरीब आहेत माळी समाज तिथं दम द्यायचा एवढंच कार्यक्रम त्यांचा आहे आणि ते, ते सगळं आता ते असं म्हणलं गेलं की त्यांनी की आम्ही कोणाला त्रास देत नाही आता जाऊ म्हणते ती तुम्हाला हे करतो तुम्ही आमच्या विरोधात गेला तर आम्ही तुमची सगळी मिळकत आम्ही ताब्यात घेणार तुम्हाला आकडून लावणार अशा पद्धतीचं ते म्हणजे आम्ही एक रुपया घेतला नाही तर आत्ता गेले सहा महिन्यापूर्वी इथं माने वस्ती म्हणून आहे बंटी माने यांच्या तिथं त्याला नदी परिगडची माने म्हणते त्या तिथल्या पाच लोकांनी किती पैसे दिले ते त्यांनाच आहेत रक्कम काही मी सांगू शकत नाही पण पैसे दिल्यानंतर तिने दस्त करून दिला म्हणजे तुम्ही पैसे आणि दस्त करताय तिकडे लांब मायाबी तसंच झालं एका व्यक्तीनं प्रचंड पैसा दिला तेव्हा तिथे त्याचं ते नाव आणि ती दोन नंबर झाले एक नंबर होत नाही एक नंबर व्हायला रिग्रँटच लागती तुम्ही कुणी कुणाला तुम्ही दस्त करून दिलं पैसे घेऊन तरी त्यात काही फरक पडत नाही दोन नंबरच जातो भोगाट क्रमांक दोन एक होण्यासाठी त्याला रिग्रँटच करायला लागते आणि आत्ता जयाबाबच्या आम्ही पार्टीत आहे आम्ही ते तेच आमचे सर्वसेव आहेत त्यां त्यांना ह्या सगळ्या जनतेचं दुःख समजलं म्हणून आम्ही आमच्यासारखा निकाल झालेला आहे आणि दोन हजार आठची ची ही मागं दोन हजार आठची जी स्थिती होती ती कायम ठेवायला सांगितलेली आहे म्हणजे पूर्वी जसं कर्ज मिळत होतं सगळं खरेदी करता येत होती विकता येत होतं लोन काढता येत होतं या किंवा नाव रावस नाव वारस लावता येत होतं या सगळ्या गोष्टी आता सुरू होतील आणि जे रिग्रँट आहे त्याला तीन महिन्याची मुदत दिलेली आहे आणि त्यासाठी ते कोर्टात जाते त्यांनी जाऊ नये कोर्टात जर लोकांची एवढी जनतेची एवढी त्यांना काळजी आहे तर त्यांनी कोर्टात जाऊ नये साधं करीत आहे शेतकऱ्याला आणि दुसरा सगळ्यात अजून एक मुद्दा त्यात येतोय तो एक फार महत्वाचा आहे तुम्ही आता तुमच्या कशा लक्षात पण त्यांनी ज्यावेळेला ही श्रींक कायदा झाला त्यावेळेला त्यांनी ते सांगितलं त्या की आता जी त्यांच्याकडे जमीन ते आहे पन्नास साठ एकर तेवढीच आमची आहे आणि ही कोळाकडे जमीन आहे त्यांच्या मालकीची आहे म्हणून लिहून दिलेला आहे पंचनाम्यात आमचा काही संबंध नाही आमची ती जमीन आहे असं लिहून दिलेला आहे शहात्तर साली ती बी आहे मी कोर्टात सादर केलेला आहे तुम्ही म्हणलेला आहे त्यावेळेला नाही आता कसं आहे म्हणता हो का। का का चार हजार एकर काय तुमच्या नाव होते का सिलिंग कायदा त्याला आहे का नाही काय कायदा एका कायद्याच्या तपास सतरा एकरच्या पुढे नाही जमीन येत मग तुम्ही आता एकदम म्हणताय चार हजार एकर आमची जमीन जमीनिंग कायदा केला कुठे केला नाव नाही कायद्याने आत्ताला संपला विषय त्यांचा ज्यावेळेला तिने लिहून दिलं की आमची जमीन नाही त्याविषयी विषय संपला असं नाही झालेलं की ती कारण त्यांना लिहून दिलेलं नसतं त्यांनी तर आता त्यांच्या ज्या जमिनी चांगल्या आहेत त्या त्यांच्याकडे राहिल्या नसत्या त्यांना त्या त्यांच्या जमीन स्वतःच्या जमिनी जेवढ्या होत्या स्वतःच्या एकट्याच्या नावाच्या कुळांची नाव नव्हती तेवढीच त्यांची जमीन ती त्यांनी म्हटलेलं आहे की एवढीच आमची जमीन आहे आणि काही नदीत गेली म्हणली आता नदीत कुठे गेली त्यांची काय म्हणले रस्त्यात गेली दहा दहा एकर पाच पाच एकर म्हणजे असं खोटं करून ती खाली सतरा एकराच्या खाली आणलं आणि तेवढं बचवलं त्यांनी तर या त्यांनी जी त्यांनी जी सुरू केलेलं आहे हे आपोआप राहायचं की निकालच नाही आमकंच नाही तमकाच निकाल झालेला आहे पूर्णपणे आपल्या बाजूला त्याच्याबद्दल शेतकऱ्यांनी अजिबात काळजी करायची कारण नाही आणि गेले तीन वर्षे साडेतीन वर्षे आम्ही लढा देतोय माझी एक जमीन नाही त्यात तरी मी लढा देतो एक सामाजिक काम म्हणून त्या गुलामगिरीतनं त्या राजांच्या गुलामगिरीतनं सोडवण्यासाठी आणि आता आपल्याला आपल्या हायकोर्टात आपल्या हे आहे पिटीशन पिटिशन दाखल आपणही केलेलं आहे की येऊ नये म्हणून तर ते सगळ्यात महत्त्वाचं आहे ते त्यांनी स्टे आणण्याचा प्रयत्न केला तरी आपला कॅविट दाखल आहे तिथं कोर्टात तिथे भेयचं काही कारण नाही तिथं आपले भारी भारी वकील आपण देणार आहे दिलेत ते सुरू आहे प्रोसेस आणि सगळ्यात महत्त्वाचं जे अगदी हायकोर्ट झाला सुप्रीम कोर्ट झाला तरी आमची लढाईची तयारी त्यांनी लढावी आमची लढाईची तयारी शेवटपर्यंत अगदी तुम्ही म्हणला जसं की मोदीला कायदा बांधायला लागला तरी मोदीपर्यंत जाणार तर कारण आमचं वरपासून दिल्लीपासून गल्लीपर्यंत सत्ता आमचीच आहे भाजपचीच आहे कारण आम्हाला शेतकऱ्यांच्या बाजूला भाजप ठामपणे उभा राहणार आहे तेव्हा कुठल्याही शेतकऱ्यांनी काळजी करायचं कारण बळीला त्यांच्या आफेला बळी पडू नका कारण त्यांनी सुद्धा असं सांगत होते होतच नाही आमच्याशिवाय सर तुमच्याशिवाय सुद्धा झाले आमच्या सई लागती आमक लागतं तुमकं त्यांचा संबंधच नाही शहात्तर सालापासून ते मालकच नाहीत त्यांनी त्यांनी सांगितले आमची जमीनच नाही तेव्हा त्यांचा आता जरी ती द्यायला गेली तरी ते देऊ शकत नाहीत कारण निकाल आपल्यासारखा झालेला आहे आता त्यांना एखाद्या द्यावी जमीन तरी ते देऊ शकत नाही कारण ते संपलं नाही विषय हे सगळ्या शेतकरी लक्षात ठेवा आणि ठामपणे भाजपच्या आणि आमच्या सगळ्यांच्या मागोभार सत्य स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी विजन चोवीस तास ला सबस्क्राईब करा बेल ऐकॉन नक्की दाबा जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती सर्वात आधी आणि सर्वात जलद